नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अपंग व्यक्तींना अपंग प्रमाणपत्र देण्यासाठी भारत सरकारने संपूर्ण देशासाठी एक संगणकीय प्रणाली विकसित केली आहे. त्याद्वारे संपूर्ण देशातील दिव्यांग व्यक्तींसाठी ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र देण्यात येते. अपंग प्रमाणपत्र या नवीन प्रणालीचे नाव आहे स्वावलंबन कार्ड. त्यालाच U D I D card, अपंग युनिक कार्ड म्हणून देखील ओळखले जाते. U D I D card म्हणजे वैश्विक दिव्यांग ओळखपत्र, unique disability I D card होय. दिव्यांग व्यक्तींचे स्वावलंबन व्हावे, सक्षमीकरण व्हावे यासाठी शासन स्तरावरून सातत्याने वेगवेगळे प्रयत्न सुरू आहेत. विविध योजना दिव्यांग व्यक्तींसाठी राबवण्यात येत आहे. दिव्यांग व्यक्तींना अपंग प्रमाणपत्र देण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अपंगासाठी राबविण्यात येणाऱ्या योजना, सहाय्यभूत सेवा, सुविधांचा लाभ योग्य लाभार्थ्यांना मिळावा, जेणेकरून अपंग व्यक्तींना आत्मनिर्भर होण्यास मदत होईल आणि योग्य लाभार्थ्यास लाभ मिळेल. आज आपण नवीन अपंग प्रमाणपत्र म्हणजे वैश्विक दिव्यांग ओळखपत्र, unique disability I D card, ज्याला U D I D card, स्वावलंबन कार्ड देखील म्हणतो, तर याची नोंदणी कशी करायची याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन आपल्या मोबाईलला मिळत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे, Swavlamban card dot G O V dot in. या वेबसाईटवर आल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट आपल्याला दिसेल. यामध्ये आपल्याला या ठिकाणी रजिस्टर हे ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म भरण्यासाठी पेज ओपन होईल. यामध्ये आपण जर लँग्वेज इतर सिलेक्ट करायचं असेल तर यावर क्लिक करून इतर लँग्वेज सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे अप्लिकंट फुल नेम आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे ॲटोमॅटिक मराठीमध्ये नाव येऊन जाईल. त्यानंतर इथे अप्लिकंट फादर नेम टाकायचं आहे, अप्लिकंट मदर नेम, त्यानंतर डेट ऑफ बर्थ इथे क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे ईमेल I D असेल तर इथे आपण टाकू शकता, अन्यथा ते सोडून देऊ शकता. त्यानंतर इथे अप्लिकंटचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर सिलेक्ट जेंडर या ऑप्शनवरती क्लिक करून मेल फिमेल हे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे अर्जदाराची कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. यावर क्लिक करून general, O B C, S C, S T जे काही कॅटेगरी आहे ती कॅटेगरी इथे सिलेक्ट करा. त्यानंतर ब्लड ग्रुप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपले जे काही ब्लड ग्रुप आहे ते इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रिलेशन विथ पर्सन, जर अर्जदार लाभार्थ्याशी काय संबंध आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आहे रिलेशन विथ पर्सन. अर्जदाराचे लाभार्थ्याशी काय संबंध आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जसं की अर्जदार हा वडील असेल आणि लाभार्थी हा मुलगा असेल तर या ठिकाणी आपल्याला सन हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ गार्जियन किंवा केअरटेकर, यामध्ये आपल्या पाल्याचे, आपल्या आपल्या वडिलाचे अथवा आईचे नाव या ठिकाणी आपण टाकू शकतो. त्यानंतर इथे आपल्या आईवडिलांचे कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इथे अर्जदाराचे फोटो सिलेक्ट करायचा आहे, जे की त्याची साईज इथे आपण पाहू शकता पंधरा के बी तर शंभर के बीपर्यंत या ठिकाणी फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे आठशे पिक्सलमध्ये. त्यानंतर इथे क्लिक केल्यावर फोटो प्रिव्ह्यू आपल्याला दिसून जाईल. त्यानंतर सिग्नेचर अपलोड करण्यासाठी किंवा थंब अपलोड करण्यासाठी चूज फाईल यावरती क्लिक करायचं आहे आणि ते सिग्नेचर सिलेक्ट करायचं आहे, ज्याची साईज इथे दिली आहे J P G, J P G आणि पी एन जी यामध्ये तीन के बी तर तीस के बीपर्यंत. त्यानंतर इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपले वार्षिक उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. जसं की दहा हजाराच्या खाली असेल तर आपण बिलो टेन थाउजंड या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. जे काही आपले उत्पन्न आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हायेस्ट क्वालिफिकेशन यामध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अर्जदारचे जे काही हायेस्ट क्वालिफिकेशन असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. पोस्ट ग्रॅज्युएट आहे किंवा middle, higher primary, senior secondary, higher secondary ते इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्या अर्जदार हा एम्प्लॉईड असेल तर इथे एम्प्लॉईड सिलेक्ट करा, अन्यथा अनएम्प्लॉईड यावरती सिलेक्ट करा. त्यानंतर आहे प्रूफ ऑफ आयडेंटिटी कार्ड, यामध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता भरपूर असे आयडेंटिटी प्रूफ दिलेले आहे, ज्यामध्ये आधार कार्ड आहे, त्यानंतर पास फोटो, पेन्शनर कार्ड आहे, फोटो क्रेडिट कार्ड आहे, रॅशन कार्ड विथ फोटो आहे. यामध्ये आपण आधार कार्ड हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करून या ठिकाणी चूज फाईल यावर क्लिक करून तो आधार कार्ड फोटो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि I agree to share Aadhaar information with government department यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपला nature of document for address proof इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे देखील आपण आधार कार्ड सिलेक्ट करणार आहोत. त्यासाठी या चूज फाईलवर क्लिक करून हे आधार कार्ड अपलोड करायचं आहे.
त्यानंतर ॲड्रेसमध्ये इथे आपला पूर्ण ॲड्रेस आपल्याला टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी स्टेट आपल्याला निवडायचं आहे, जे स्टेट आहे ते इथे आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट यावर क्लिक करायचं आहे आणि आपले डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विलेज ब्लॉक इथे क्लिक करायचं आहे, आपले विलेज या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आपला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आता पाहूया डिसेबिलिटी डिटेल्स. यामध्ये डिसेबिलिटी टाईप सिलेक्ट करायचं आहे. जसं की यामध्ये पाहू शकता लो विजन आहे, मेंटल इलनेस आहे, मल्टिपल डिसेबिलिटी आहे. यामधले जे काही डिसेबिलिटीचे टाईप असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता डिसेबिलिटी ड्यू टू यावरती क्लिक करायचं आहे. जसं की ॲक्सिडेंट आहे किंवा इन्फेक्शन आहे, मेडिसन आहे, या यामध्ये कोणत्या कारणांमुळे आपल्याला ही डिसेबिलिटी आली ते इथे सिलेक्ट करायचं आहे. जसं की ॲक्सिडेंट आहे. त्यानंतर इथे पाहू शकता डिसेबिलिटी सिन्स किंवा डिसेबिलिटी बाय बर्थ, म्हणजे ही डिसेबिलिटी आपल्याला जन्मापासून असेल तर इथे टिक करायचं आहे, किंवा जन्मानंतर जर ही डिसेबिलिटी अपंगत्व आले असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक करून इथे आपल्याला कोणत्या वर्षी हे अपंगत्व आले ते वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर हे अपंगत्व जन्मापासून असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर do you have disability certificate, जर आपल्याकडे सर्टिफिकेट असेल तर इथे येस करायचं आहे. येस करून या ठिकाणी ते सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर ऑफ सर्टिफिकेट या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे सर्टिफिकेट आपल्याला कधी देण्यात आले ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे सर्टिफिकेट कोणी दिलं आपल्याला, चीफ मेडिकल ऑफिस किंवा मेडिकल अथॉरिटी हे इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे डिसेबिलिटीचे पर्सेंटेज किती आहे ते इथे टक्केवारीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. जर आपल्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट नसेल तर या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर आता पाहूया is your treatment hospital in other state, treatment ही दुसऱ्या स्टेटमध्ये होत असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. टिक करून त्या स्टेट इथे सिलेक्ट करायचं आहे. ट्रीटमेंट झालेली असेल ते अदर स्टेट इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, जसं की मी या ठिकाणी नंतर इथे नंतर या ठिकाणी हॉस्पिटल नेम टाकायचं आहे, किंवा आपल्याकडे जर हे सर्टिफिकेट नसेल तर इथे जर ही ट्रीटमेंट अदर स्टेटमध्ये झालेली नसेल तर इथले टिक काढायचं आहे. त्यानंतर इथे थ्री प्लस थ्री या ठिकाणी आन्सर टाकायचा आहे. आन्सर टाकल्यानंतर इथे डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपले फॉर्म हे सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. सबमिट झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळून जाईल, ती कुठेतरी नोट करून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.